मंडळी बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला निकालाच्या दिवशी या दोघांमध्ये चांगली चुरस पाहायला मिळाली मात्र अखेरच्या टप्प्यात बजरंग सोनवणे हे पंकजा मुंडे यांच्यावर भारी पडले पण पंकजा मुंडे यांचा पराभव त्यांच्या समर्थकांच्या चांगला जिवारी लागलाय आणि यामुळेच यातून आलेल्या नैराश्यातून गेल्या काही दिवसांमध्ये पंकजा मुंडे यांच्या तीन कट्टर समर्थकांनी आत्महत्या केल्या आहेत बीडमधील चिंचेवाडी येथील छत्तीस वर्षीय पोपट वाय भासे या तरुणाने बुधवारी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले त्याच्या पश्चात पत्नी एक मुलगा एक मुलगी असा परिवार आहे यापूर्वी ऊस कामगार पांडुरंग रामभाऊ सोनवणे यांनी आत्महत्या केली होती तर पंकजा मुंडे यांचे समर्थक सचिन मुंडे यांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळाली होती पंकजा मुंडे यांचे समर्थक अशा प्रकारे आत्महत्या करत असल्याने पंकजा या खूप दुखी झाल्या आहेत या पार्श्वभूमीवर त्यांनी गुरुवारी एक व्हिडिओ प्रसिद्ध करत आपल्या समर्थकांना धीर देण्यासोबतच आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलू नका असे आव्हान त्यांनी केले आहेत नमस्कार काय बोलू मी तुमच्या सर्वांशी मला कळत नाही मी आव्हान केले पण माझं आव्हान तुमच्या दुःखाच्या तुमच्या नैराश्याच्या पलीकडे त्याचा आवाज पोचत नाही की काय असं मला वाटतंय गेल्या काही दिवसात ज्या तरुणांनी आत्महत्या केल्या ना त्या आत्महत्येने मी जेवढे खचले तेवढं कदाचित कोणी खचलं नसेल मी अहमदपूर मधल्या त्या तरुणाच्या आईला बोलले त्या दिवशी घटना घडली ती माऊली मला म्हणते ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचा तुमच्यावर खूप जीव होता अरे इतकं प्रेम ह्याला शब्द मला सापडत नाहीये कदाचित त्याला अघोरी प्रेम म्हणतात ते तुम्ही माझ्यावर करताय प्रत्येक क्षणी एक एक कर्ज माझ्यावर जगवत तुम्ही मला पाहिलंय गेला वीस बावीस वर्ष मुंडे साहेबांसारख्या पहाडासारख्या नेत्याला मी पाहिलेला आहे भावनिक होताना खचताना मी त्यांना आधार दिला आधार दिला म्हणजे मी एवढी मोठी नाही की त्यांना आधार दिला पण मी आधार द्यायचा भाव आणला कारण माझ्या बापाला वाटू नये की मला मुलगी आहे आणि ती कोमल आहे नाही बाबा मी खूप कठीण आहे मी खूप कर्मठ आहे मी तुमच्यासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही जेव्हा मुंडे साहेब वारले आठवा तो दिवस चार जूनचा दगड पडत होते सगळ्यांच्या डोक्यावर पण मी धावत जाऊन माईक हातात घेतला जीवाची पर्वा केली नाही कोणाच्याही विषय विचार नाही केला विचार केला तो समाज चेंगरेल अनेक जीव जातील याचा विचार केला तेव्हा मी मुंडे साहेबांची शपथ तुम्हाला दिली ती तुम्ही पाळली आता हे जे झालं ते तुमच्या जीवाला फार लागलेले मग तुम्ही जर असं जिवारी लावून घेणार असाल आणि असे रस्त्यावर जाणार असाल माझी शक्ती बनण्यापेक्षा जर अशा पाऊलांनी उचलण्याचा प्रयत्न करणार असेल तर राजकारणाचे पुढचं काय पाऊल उचलायचं असा माझ्यासारख्यांना प्रश्न पडतो कारण माझ्या राजकारणामध्ये स्वार्थ नाही मला स्वतसाठी काही पाहिजे म्हणून मी करत नाही माझं आत्तापर्यंतचं राजकारण उद्देशासाठी होतं जेव्हा मला पद मिळालं तेव्हा मी गरिबांसाठी काम केलं जेव्हा नाही मिळालं तेव्हा मी ती गोष्ट अत्यंत हसत किरण झेली आणि सकारात्मकतेने पुढे गेली आणि हा पराभव काय आहे हे राजकार राजकारण आहे राजकारणामध्ये असे वेळ येत असते मला माहिती आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे डायरेक्ट एखाद्या व्यक्तीला एखाद्या वर्गाला एखाद्या वर्णाला हिन लेखून कधी प्रचार झाला नाही ते मनाला ला लागले तुमच्या जिवारी लागले मला मान्य आपल्याला वंचितांचा आवाज बनायचा आहे या संघर्षामध्ये आपल्याला त्या सगळ्यांना ताकद देणारी एक फौज बनायचा आहे असा जीव देऊन भागणार नाही रे बाळांनो मग मी कसं काम करू मी तुम्हाला हात जोडून विनंती करते मी तुमच्याकडे येईल पण माझा पाय चुचलत नाही सांत्वनासाठी माझ्याकडे शब्द नाही मी येत आहे कृपा करून माझी शपथ आहे तुम्हाला मी साहेबांची शपथ घालून पाहिली पण माझी शपथ आहे तुम्हाला स्वतःच्या जीवाला काहीही करून घेऊ नका